आम्ही जे निष्ठावंत कार्यकर्ते होतो आणि सक्रिय कार्यकर्ते, निष्ठावंत आणि सक्रिय अशा लोकांचे जी ही कोर कमिटी होती, या कोर कमिटीनं आमचे तिकीटं कपात केले आणि तिकीट कपात केल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की ही जे ज्यांच्यावर खासदार साहेबांना जिम्मेदारी सोपवलेली आहे या कोर कमिटीवर, हेच इतर पक्षाची दलाली करताय असं आमच्या लक्षात आलं आणि आमच्यासारखेचे निष्ठावंताचे त्यांनी तिकीट कापले. म्हणून मी त्याच्यानंतर असा निर्णय घेतला की यांच्यासोबत राहण्याचा अर्थ नाही आणि आम्ही अर्जुन भाऊ खोतकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे सेनामध्ये मी प्रवेश केलेला आहे. मी प्रवेश केल्यानंतर असं निश्चय केला होता की ज्या ठिकाणी आपण काम करू ते इमानदारीनं करू आणि त्याप्रमाणे मी काम केलं. आणि आज काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार होते चारीचे चारी पूर्णपणे पराभूत झालेले आहेत आणि जे कोर कमिटीत होते सदस्य, तिकीट वाटपाचं काम आमच्या प्रभाग क्रमांक 16मधून ज्यांच्यावर दिलेली होती अशा आमचे काँग्रेसचे नेते होते कल्याण दळेसाहेब, त्यांच्या मुलालासुद्धा त्यांनी स्वतः तिकीट दिलं होतं. त्यांचं डिपॉझिटसुद्धा या प्रभागामध्ये जप्त झालेलं आहे. आणि मी ज्या पक्षामध्ये काम केलं, प्रचंड मेहनत घेऊन आज चारीचे चारही उमेदवार त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. सर्वांना असं चर्चा आहे की वाघमुळं जो काही विनर सीट झालेले आहे, ज्यांचं जे काही मतदान होतं वरचं, ते मतदान पूर्णपणे शिवसेनेला मिळालेलं आहे.
तुम्ही पूर्वी ज्या पक्षात काम करतात त्यातले काही तुमचे जुने सहकारी असतील किंवा पदाधिकारी तुमच्या काही संपर्कात आहेत का आणि त्यांचाही तुम्ही प्रवेश करणार आहात का?
माझे सर्वांना जे काँग्रेस पक्षामध्ये जे काही निष्ठावंत कार्यकर्ते काम करत होते आणि त्यांना न्याय मिळाला नाही, तर माझी अशी सर्वांना विनंती राहील की मी थोडक्यात एक उदाहरण सांगतो की एखादी बस आहे, ती बस ते जे चालक आहे तो चालकच, त्या बसचे चालकच आजारी झालेले आहेत सध्या तिथं, तेच इतर पक्षामध्ये जाऊन विलास करतायत. तर तिथल्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की अर्जुन भाऊ खोतकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथं सध्या चांगल्या प्रकारे न्याय तुम्हाला मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. तर तसा मी प्रयत्नसुद्धा करणार आहे. त्यांनी जरूर अर्जुन भाऊ खोतकरवर विश्वास ठेवून या पक्षामध्ये प्रवेश करावा असे मी सर्वांना आग्रही करणार आहे.
समोर येणाऱ्या आगामी निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी कशी तुमची आता तयारी असणार आहे?
आगामी जिल्हा परिषदमध्ये तयारी झालेलीच आहे, कारण हे सर्व काँग्रेस पक्षाचे जे चालक आहेत ते सर्व आजारी आहेत, इतर पक्षाची दलाली करत आहेत. त्यांच्यामुळं काँग्रेसचा आता पूर्णपणे सफाया झालेला आहे. आणि तुम्ही बघता, जर आपण चांगल्या प्रकारे काम केलं, आम्ही प्रभाग क्रमांक 16मध्ये जे महानगरपालिकेचं काम केलं तर सर्वच सर्व काँग्रेस पक्षाचे तर आम्ही डिपॉझिट जप्त केले, परंतु भाजपचेही सुद्धा पूर्ण पॅनलला आम्ही फटके दिलेली आहे. जर असं प्रामाणिकपणाने काम जर केलं तर नक्कीच आमच्या शिंदे सेनेचा आणि अर्जुन भाऊ खोतकर यांचा विजय होईल, असं मी खात्रीपूर्वक सांगतो.